साताऱ्यात सध्या चर्चा रंगलेली आहे ती उदयनराजेंनी शिवेंद्र राजेंना दिलेल्या जादू की झप्पीची. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्तानं उदयनराजेंनी पोस्ट लिहिली आणि इतकंच नाही तर त्यांच्या घरी जात त्यांनी शिवेंद्र राजेंची गळाभेट घेतली. या दोन्ही राजांमधली कटुता कमी झाल्याचं बघून आता त्यांचे कार्यकर्ते सुद्धा सुखावलेलेच आहेत. प्रेमात आणि युद्धात सारं काही क्षम्य असतं असं म्हणतात. इथं तर हे दोन्हीही दिसतंय. उदयनराजेंचे लहान बंधू शिवेंद्रराजे यांच्यावरचं हे प्रेमही आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या युद्धात भाजपचे आमदार शिवेंद्रराजे यांची त्यांना गरजही आहेच. साताऱ्याच्या राजकारणात एकमेकांचे राजकीय प्रतिस्पर्धी अशी ओळख असलेल्या या दोन्ही बंधूंची ही भेट नवा अध्याय लिहिणारी आहे. शिवेंद्रराजेंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उदयनराजेंनी थेट शिवेंद्रराजेंच्या सुरुची बंगल्यावर जाऊन त्यांची गळा भेट घेत शुभेच्छा दिल्यात. ही तीच जागा आहे जिथे काही वर्षांपूर्वी याच दोन्ही राजांसमोर दोन्ही बाजूंचे कार्यकर्ते भिडले होते. हवेत गोळीबारही झालेला होता. पण आज मात्र उदयनराजेंचा मूड जरा वेगळा होता. ही भेट राजकीय नसल्याचं उदयनराजेंनी सांगितलं. झालेल्या चुकांबाबत त्यांनी दिलगिरीही व्यक्त केली. तसंच ही भावना मनापासून असल्याचं उदयनराजेंनी त्यांच्या मोकळ्या ढाकळ्या स्वभावात सांगत खूप मोठे व्हा असा आशीर्वादही शिवेंद्रराजेंना दिलाय.
Long life, lots of love, lots of success. त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार. आणि मेहरबानी करून जर वाटलं तुम्हाला सगळ्यांना, मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार आहे, This is not political. कधीतरी आयुष्यात जे असेल आजपर्यंत करत आलोय ते करणार. आणि आज जे चाललंय त्याकरता ही काळाची गरज आहे. जे जे म्हणून काय करावं लागणार, लहानपणाचे फोटो जर बघितले त्यांच्या पायात मी मार खाल्ला काकांच्या, कसं असू दे,
झालं ते आता जिल्ह्याला ती होमवर्कची स्टोरी पाठ झाली आता.
पण एक सांग.
तर सातारच्या राजघराण्यातली ज्येष्ठ व्यक्ती असलेल्या उदयनराजेंचा आशीर्वाद हा दहा हत्तींचं बळ देणारा आहे असं शिवेंद्रराजे म्हणतात. भाजपच्या माध्यमातूनही उदयनराजेंसोबत असल्याचं शिवेंद्रराजेंनी सांगितलंय.
आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून हे दहा हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हीच आहे की लवकर निर्णय वर्ण पण जो काय असेल तो जाहीर व्हावा, म्हणजे कामाला लागता येईल. कारण अजून तळ्यात मळ्यात त्याच्यामुळे आता काय त्यांचंच काय तिकडं चाललंय वर मला माहित नाही. लवकर वरनं दिल्लीतनं त्यांनी सगळं शिक्कामोर्तब करून टाकावं. आम्ही पक्षाबरोबर त्यांच्याबरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत.
उदयनराजे आणि शिवेंद्रराजे यांची साताऱ्यातली ओळख ही एकमेकांचे राजकीय प्रतिस्पर्धी अशी आहे. पाच वर्षांपूर्वी या दोन्ही बंधूंची अशीच भेट घडली होती, मात्र त्यानंतरही वाद सुरूच होता. गेल्या वर्षी सातारा कृषी उत्पन्न समितीच्या भूमिपूजनावरून सुद्धा दोन्ही राजांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडलेले पाहायला मिळाले. सातारा नगर परिषद, सातारा जिल्हा बँक यावरूनही या दोन्ही बंधूंमध्ये असलेली चुरस नेहमीच पाहायला मिळाली आहे. या वादाला दीर्घ इतिहास आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात या वादाची सुरुवात झाली. शिवेंद्रराजे यांचे वडील अभयसिंह महाराज आणि उदयनराजे यांच्यामध्ये मतभेद आहेत. अभयसिंह राजे भोसले एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये जनता पक्षाकडून विधानसभेवर आमदार झाले. एकोणीसशे ऐंशी पासून अभयसिंह राजे काँग्रेसच्या तिकिटावर आमदार होते. एकोणीसशे शहाण्णव मध्ये उदयनराजे भोसले यांना लोकसभेत अपक्ष निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये अभयसिंह राजे यांचा लोकसभा निवडणुकीत विजय झाला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या पोटनिवडणुकीत उदयनराजे शिवेंद्रराजेंचा पराभव करून विजयी झाले आणि राज्यात राज्यमंत्री बनले. एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीकडून अभयसिंह राजेंनी उदयनराजेंचा पराभव केला. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत शिवेंद्र राजेंकडून उदयनराजेंचा पराभव झाला. दोन हजार सहा मध्ये नगरपालिका निवडणुकीनंतर सत्तेसाठी दोन्ही राजेंचं मनोमिलनही झालं. दोन हजार नऊ मध्ये उदयनराजे राष्ट्रवादीत आले. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये ते खासदार बनले. दोन हजार सतरा मध्ये नगरपालिका निवडणुकीत एकमेकांविरोधात या दोन्ही राजेंनी पॅनल उभं केलं. दोन हजार सतरा मध्ये नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत शिवेंद्र राजेंच्या पत्नी वेदांतिका राजे भोसलेंचा पराभव झाला आणि तेव्हापासून दोन्ही राजांमधलं वितुष्ट विकोपाला गेलं. दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेनंतर शिवेंद्र राजे राष्ट्रवादी सोडून भाजपत दाखल झाले. दोन हजार एकोणीस मध्ये खासदारकीचा राजीनामा देऊन उदयनराजेही भाजपमध्ये आले, मात्र पोटनिवडणुकीत त्यांचा पराभव झाला. यानंतरही दोन्ही बंधूंमधला हा वाद सुरूच होता. आता उदयनराजेंनी घेतलेल्या या पुढाकारानं पुन्हा एकदा दोन्ही बंधूंचं खरं मनोमिलन होणार का असा प्रश्न सातारकरांना पडलाय.
उदयनराजे अशा पद्धतीनं उदयनराजेंनी विधान केलंय की शिवेंद्रराजेंनी सातारा जिल्ह्याचं आणि राज्याचं नेतृत्व करावं. उदयनराजेंनी दाखवलेला मनाचा मोठेपणा आणि शिवेंद्रराजेंनी सुद्धा दाखवलेला मनाचा मोठेपणा ही साताऱ्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजघराण्याच्या दृष्टीनं ही फार मोठी जमेची बाजू आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी राहील. उद्या भविष्यामध्ये उदयनराजेंची तिकीट निश्चित होईल, शिवेंद्रराजे त्यांच्या बरोबरीनं काम करतील, परंतु त्याही पलीकडे जाऊन छत्रपतींचं राजघराणं एकत्र राहावं ही जी साताऱ्याचीच नव्हे तर महाराष्ट्राच्या जनतेची जी इच्छा आहे त्या इच्छेच्या दृष्टीने एक आज एक ऐतिहासिक पाऊल पडलंय असं जर म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही.
उदयनराजे आणि शिवेंद्रराजे हे दोन्हीही भाजपतच आहेत. राज्यसभेची खासदारकी असतानाही उदयनराजेंनी हट्टानं लोकसभेची उमेदवारी दिल्लीतून मिळवलेली आहे. त्यामुळे या निवडणुकीत त्यांच्यासाठी विजय प्रतिष्ठेचा असणार आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा पोटनिवडणुकीप्रमाणेच उदयनराजेंना रोखण्यासाठी शरद पवार मैदानात उतरलेले दिसत आहेत. अशा परिस्थितीत शिवेंद्रराजेंशी मनोमिलन घडवत उदयनराजेंनी पुढचा मार्ग प्रशस्त केल्याचं मानण्यात येत आहे. साई सावंतसह bureau report, Pudhari news, Satara.